आघाडी सरकारमध्ये 15 वर्षे आम्ही काम केले आहे. जमेल तिथे युती, नाही जमणार तिथे स्वातंत्र्य लढा. चिन्हावर लढायचं असेल तर चिन्हावर लढा. हा, सध्या मी घड्याळ चिन्हावर आहे. अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी त्याचे नियोजन करतील, परंतु कोणत्याही परिस्थितीत पार्टी जरी सोडावी लागली तरी चालेल, परंतु माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पार्टीसोबत आणि त्यांच्या पॅनलमध्ये जाणार नाही, असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी बोलले आहे.
नीती आमच्या तालुक्याची आणि गावाची मी आघाडी सरकारमध्ये 15 वर्ष काम केलेलं आहे, युती सरकारमध्ये. युजली तसा निर्णय असा असतो की जमेल तिथे युती ठेवा, नाही जमेल तिथे स्वतंत्र लढा, चिन्हावर लढा, लढायचं असलं तर लढा. त्यामुळे पार्टी आज तरी मी घड्याळ पार्टीवर आहे. घड्याळ पार्टीत आमचे बाकीचे सपोर्टर आहेत की नाहीत मला माहीत नाही. अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी ह्याच्यात जे मार्गदर्शन करतील, परंतु कुठल्याही परिस्थितीत पार्टी जरी सोडायला लागली तरी चालेल, परंतु या बाबाच्या पॅनेलमध्ये आम्ही जाणार नाही. ती सोडून या तालुक्यात BJP जर असेल तर त्यांच्याबरोबर आम्ही युती करू. ह्यांची जी BJP आहे, हे BJPच्या विचाराला फक्त फलटण तालुक्याला बदनाम केलेलं नाही. BJPचा जो मूळ ढाचा आहे हा सनातन धर्माचा आहे. सनातन धर्माचा यांनी अपमान केलेला आहे याच्या वागणुकीने. आणि हे BJP आणि RSS ठरवतील, माझा काही विषय नाही. मी काही धर्मावर बोलणारा माणूस नाही. तेव्हा ही जी काही होईल इलेक्शन ही आमच्या पद्धतीने होईल.
फलटणचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर असण्याची चर्चा आहे फलटणमध्ये.
का? नाही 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 नाही, बरं झालं काढलं बाबा. माझी तर इच्छा झाली की मी सुरुवातही नगराध्यक्ष होतो, आता माझ्या आयुष्याचा शेवटही मीच नगराध्यक्षाला उभा राहतो.
तशी काय इच्छा आहे?
का मी अहो नाही, उगाच नाही.
उगाच वाटतंय.
हे कोण थांबवणार मला? मला उभं राहायचं तर माझा मुलगा काय माझ्या विरुद्ध जाणार आहे, हे दोघं जाणार आहेत, कोण जाऊन द्या ना. पहिल्यांदा कोण होतो मी, मग शेवटही माझा नगराध्यक्ष होऊन द्या. काय बिघडलं काय ते?
उभा करताय अनिकेत राजे?
कोणाला? अहो मीच उभा राहायचं म्हणतो आणि तुम्ही आता आमच्यात का भांडणं लावून देता?
पण सभापती पदावरून परत आता नगराध्यक्ष पदापर्यंत मग कसं?
मग ती वेळ कोणी आणली? वेळ कोणी आणली?
नाही, ह्याच्यामध्ये बसून ठरेल.
त्यांना व्यक्त होऊन द्या.
नाही नाही, ते
मला काय व्यक्त
त्यांना व्यक्त होऊन द्या. आमचं म्हणणं आहे.
अहो तुम्ही नाही व्यक्त होते, त्यांच्या चड्ड्या सुटतील, मी उभा राहिलो
माळेगावचे चेअरमन झाले ना अजित दादा.
मग करेक्ट, अगदी करेक्ट. दादा आता उपमुख्यमंत्री आहेत तरी चेअरमन आहेत, मग मी का होऊ नये?
चल, ठीक आहे, ठीक आहे.